नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचामध्ये आपलं स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत शेवपुरी. मागील व्हिडिओमध्ये आपल्याला मी हिरवी आणि गोड चटणी ह्या दोन चटणी कशी तयार करायची हे दाखवलं होतं. त्याच चटणीचा आपण वापर करून शेवपुरी बघणार आहोत. घरच्या घरी किती छान प्रकारे बनवता येईल. इथे मी पुरी घेतलेली आहे, चपटी कडक पुरी असते ती घेतलेली आहे, शेव घेतलेली आहे. पुरी आपण गोलवाली घेतली पाणीपुरीसारखी तरीही चालेल. तसेच आपण याच्यामध्ये आपण बघू शकता इथे मी थोडा chat मसाला घेतलेला आहे, हिरवी मिरचीची आपण चटणी जी केली होती ती घेतलेली आहे, गोड चटणी मी घेतलेली आहे. तसेच आपण इथे बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, लाल मिरची पावडर पण मी घेतलेली आहे. लाल मिरची पावडर आपण थोडीच घेतलेली आहे, साधारण 1 चमचा घ्यायचा आहे. बारीक चिरलेला आपण 1 वाटी टोमॅटो घेतलेला आहे आणि आपला उकडलेला बटाटा आपण जो घेतला होता मी साधारण मोठे 3 बटाटे घेतलेले आहेत, ते आपण स्मॅश करून घेऊया. पूर्ण सर्व बटाटा आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मिरची पावडर घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. हे मिश्रण आपलं तयार झाल्यानंतर आपण शेवपुरी तयार करायला घेणार आहोत. सगळ्यात सोपी अगदी आहे. आपण बघू शकता इथे मी प्लेट घेतली आहे. प्लेटमध्ये आपण पुरी लावून घेऊया. बटाट्याचं जे मिश्रण होतं त्याच्यामध्ये फक्त आपण मीठ आणि मिरची पावडर आणि बटाटा एवढंच घेतलेलं आहे. इथे आपली पुरी आपण प्लेटमध्ये घेतली आहे. प्रत्येक पुरीला आपण बटाट्याचं जे मिश्रण आहे ते थोडं थोडं लावून घेणे, साधारण 1-1 चमचा आपण घेऊ शकतो. हाताच्या साहाय्याने आपल्याला इथे लावावं लागणार आहे, तर ते व्यवस्थित पुरीला चिकटून राहील, नाही तर ते राहणार नाही आणि मग ते खाताना ते निघू शकतं वरचं मिश्रण. सर्व पुरींना आपण बटाटा लावून झाल्याच्यानंतर आपण थोडी थोडी हिरवी जी चटणी केली होती ते आपण घालून घेणार आहोत. साधारण पाव पाव चमचा आपण घालणार आहोत. लहान मुलं असेल तर आपण त्याचं प्रमाण आणखीन कमी करू शकतो आणि मिरचीचं प्रमाणही कमी करू शकतो. सर्व आपण पुरीवरती हिरवी चटणी लावून झालेली आहे आपल्या याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण गोड चटणी लावतोय. आपण बघू शकता इथे मी गोड चटणी लावून घेतलेली आहे. गोड चटणी लावून झाल्यानंतर सर्व पुरीवरती आपल्याला सगळ्यात तिथे महत्त्वाचं आपण काय टाकणार आहोत तर आपला कांदा टोमॅटो पण आपण घेतलं होतं. तसंच हा chat मसाला आहे तो प्रत्येक पुरीवरती थोडा थोडा आपण चिमूटभर घालणार आहोत. तो घातल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं आपल्याकडे सेंधव मीठ मी घेतलेलं आहे ते पण घालायचं आहे. सेंधव मीठ नसेल तरी चालेल, पण chat मसाला मात्र आपण तो नक्की घालायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये सर्वीकडे कांदा घालून घेऊया. कांदा आणि टोमॅटो तुम्ही मिक्स करून घेतला तरी चालेल किंवा तुम्ही कांदा सेपरेट आणि टोमॅटो सेपरेट घातला तरी चालेल. कांदा घालून झालेला आहे माझा इथे. नंतर मी इथे टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटोसुद्धा आपण थोडं थोडं घालून घेणार आहे.
टोमॅटो आपला घातलेला आहे सगळ्या पुरीवरती. त्यानंतर आपण शेव जे आहे ते आपण शेव घालून घेणार आहोत. शेव मात्र ते 0 नंबरचे शेव असते, एकदम बारीक शेव मिळते, ते आपण शेव घालून घेतलेली आहे. पाहू शकता आपण सर्व पुरीवरती आपली शेव आता आपण घालून घेतलेली आहे. शेवेचे प्रमाण मात्र जास्त ठेवा, कारण शेवपुरी आहे म्हटलं ते शेव जास्तच पाहिजे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. जर तुमच्या डाळिंबाचे दाणे असेल तर एक थोडेफार तेही घातलात तरी चालतील. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे सोप्या अगदी आणि सरळ पद्धतीने करता येणारी दुकानावर मिळण्यासारखी शेवपुरी मी आपल्याला दाखवलेली आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रमैत्रिणींकडे शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण स्वाद सुखाचा चॅनल बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.